हॅलो, हां, कुठे आहेत, कुठे त्या शिक्षिका कुठे आहेत? माझी पार्टनर होत्या ना त्या. हां, ते 21 शो आहे ना, हां, त्याची वेळ आता जवळ आली. जवळजवळ म्हणजे आता गालाला चिकटली, एवढी जवळ आली ती आता. हां, त्या आहेत कुठे? शिक्षिका आहेत ना, वेळेवर यायला हवं ना त्यांनी. हां, मग त्यांना फोन करा आत्ताच्या आत्ता, बोलवा इथे त्यांना लवकर. हां, बोलवा बोलवा.
पडलं, अरे पडलं.
हां, अरे हे
Sorry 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 sorry, उशीर झाली, सॉरी. ते ऐका ना, ते शिक्षक तुम्हीच ना?
काय म्हणत?
शिक्षक तुम्ही ना?
डायरेक्ट शिक्षक नाही करायचं. I am married, sorry.
नाही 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 नाही, तसं नाही. ते शाळेत शिकवता शिक्षक तुम्हीच ना?
शाळेत कोण शिकवतात?
शाळेत शिकवता ते शिक्षक तुम्हीच ना? शिक्षक.
शिक्षक नाही शिकवतो शाळेत, शिक्षक शिकवतात, कळलं का?
हां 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 हां. तर नमस्कार, तुम्ही शिक्षक, शिक्षक, मी विशाखा सुभेदार, ताईसाहेब फलके विद्यालय.
हां हां, ही वेळ आहे का यायची?
सॉरी, हां, सॉरी.
असो, मी काय म्हणतो तुम्हाला की आपल्या दोघात आता ना सुसंवाद होणं फार गरजेचं आहे, कळलं का तुम्हाला?
हो हो हो
तर त्यामुळे आता आपण दोघे शांतपणे ठरवूया आणि मग उत्तर देऊया.
हो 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 हो
आपल्यात कन्फ्युजन नको, ओके? सामान्य ज्ञानचं सगळं अभ्यास करून आलात तुम्ही?
हो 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 हो, सगळं केलेलं आहे, तुम्ही काळजी करू नका.
हां, ओके. हां,
आणि यावर्षी ना मला आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे.
कुठला पुरस्कार आहे?
आदर्श शिक्षक पुरस्कार.
चांगला पुरस्कार आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स.
हो, thank you.
हां हां, नाही नाही, झाला तो, मिळून झाला आता.
मला हा पुरस्कार मिळाला त्याबद्दल तुम्ही सगळे, सॉरी.
आता हां हां, कुठल्याही क्षणी अँकर येतील, कळलं? आता आपण तयार राहूया, कळलं?
हां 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 हां.
आणि आपला आले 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 बहुतेक आले.
वो
हे हे हे
इथे नका.
वो नमस्कार नमस्कार नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे MHJ सामान्य ज्ञान प्रश्न मंजुषा या अभिनव स्पर्धेत. वो आणि या स्पर्धेत भाग घेण्यासाठी आपल्याकडे शिक्षकांचे दोन ग्रुप्स आलेत, आपण त्यांचं स्वागत करूया. पहिला ग्रुप आहे टीम तल्लक, एकदा जोरदार टाळ्या. आणि आपल्याकडे आलेला दुसरा ग्रुप आहे टीम कुशाग्र, एकदा जोरदार टाळ्या. तर स्पर्धेला सुरू करण्याआधी मी तुम्हाला स्पर्धेचा फॉर्मॅट समजावून सांगतो. मी तुम्हाला सामान्य ज्ञानावर काही प्रश्न विचारणार आहे. ज्या टीमला उत्तर येतंय त्या टीमने सर्वात आधी बझर दाबायचं आहे. ओके, बझर दाबल्यानंतर त्या टीमने जर योग्य उत्तर दिलं तर टीमला मिळतील 10 गुण. पण जर बझर दाबून टीमने जर उत्तर चुकीचं दिलं तर त्यांचे 10 गुण मायनस होऊन ऑपोजिट टीमला जातील. Clear?
Okay okay okay, yes sir.
कळलंय तुम्हाला? So आपण स्पर्धेला सुरुवात करूया. तुम्ही तयार आहात?
हो, मी तयार आहे. आम्हाला 10 गुण मिळाले, 10 गुण.
ए ए ए ए, हे काय करताय? हे काय करताय तुम्ही?
10 गुण मिळाले ना आपल्याला.
अजून स्पर्धा सुरू नाही झाली आहे.
आणि
त्यांनी फक्त प्रश्न विचारलाय, तुम्ही रेडी आहात का? हे काय केलं त्यांनी तुम्ही आता?
सॉरी सर, सॉरी, ते मंगळागौरीचा कार्यक्रम होता.
नका करू हे. या इकडे, इकडे एक 2 मिनिटं.
सॉरी सॉरी, आम्हाला 10 गुण नाही मिळाले, नाही मिळाले. कसं फसवलं.
अरे नका करू यार असं तुम्ही. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सर
आपण शिक्षक आहोत ना, असं बालिशपणा नका करू.
अहो नाही, मंगळागौरीचा कार्यक्रम.
हा, कळलं का? फार वाईट दिसतंय हे. नका, नका करू हे, नका करू. आपण शिक्षक आहोत ना, आणि उत्तर कन्फर्म आधी ऐका तुम्ही मुळात. हा प्रश्न नीट ऐका, कन्फर्म उत्तर आलं तर मग बजर दाबा, नाहीतर मायनस गुण मिळतील ना आपल्याला.
येस, हो हो हो, Sorry.
हा जरा please, I am sorry sir, please continue करा, प्लीज प्लीज. नका हे.
सुरुवात करूया मंगळागौर स्पर्धेला.
ए हे काय चालतंय तुमचा? Please please.
सुरुवात करूया आपण या आपल्या स्पर्धेला. तर मी पहिला प्रश्न विचारतो. प्रश्न पहिला, राष्ट्रकुल स्पर्धा जी ऑस्ट्रेलियात पार पडली, राष्ट्रकुल स्पर्धा 2018 या स्पर्धेत भारताला एकूण किती सुवर्ण पदक मिळाली?
ऑस्ट्रेलिया, भारताला सुवर्ण पदक मिळाली.
थांबा जरा, राष्ट्रकुल मिळाली होती, जरा थांबा.
हो,
माझ्या मते तुम्हाला सांगू का, माझ्या मते 26 सुवर्णपदकं मिळाली होती.
किती किती?
26 सुवर्णपदकं.
हो, 26. बापरे.
26 सुवर्ण पदक.
व्हेरी गुड, करेक्ट आन्सर आहे. अभिनंदन, अभिनंदन. टीम तल्लकला मिळते 10 गुण. अभिनंदन.
यांनी सांगितलं आधी.
अजून जाऊन बोंबला, त्यांच्या कानात जाऊन बोंबला. मी तुम्हाला दबक्या आवाजात सांगतोय, 26 सुवर्ण, 26 सुवर्ण पदकं.
हो
एवढी अक्कल नाही तुम्हाला? जरा जरा शांत राहा ना.
हो, मी हळूच बोलत होते, मी हळूच असं असं हळूच बोलले. हा माईकमुळे काढून टाकू मी. हा
हा जागा, माईक काढा, चपला करा आणि घरी जा तिथून.
का?
माईक काढताय, एवढा अक्कल नाही तुम्हाला?
सॉरी, तुम्ही भांडू नका असं माझ्याशी अजिबात.
अरे जरा हळू हळू बोला ना.
हळूच बोलत होते मी, मोठ्याने ऐकू तर मी काय करू? तुम्ही उगाच भांडताय माझ्याशी.
एक तर एक मिनिट जरा शांत राहा, आपण शिक्षक आहोत. झालं ते आता, ह्याच्या पुढे काही करू नका तुम्ही. हात जोडतो मी, ठीक आहे.
तुम्ही असं चिडवू दाखवू नका मला अजिबात. हा, Sorry sorry
I am sorry, please please, sorry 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 sir,
sorry.
झालं,
हो
sorry sir.
पुढे वळूया,
ठीक आहे, कोई नाही कोई नाही, होएगा होएगा होएगा, कोई नाही कोई नाही, ठीक आहे, कोई नाही कोई नाही, एकच झालंय ना आत्ताशी.
ए ए ही फालतूगिरी करू नका, अशी सांगून ठेवतो.
कोई नाही कोई नाही, होएगा होएगा.
एवढ्या जोरात नाही मारायचं, आपली ओळख आहे.
नाही नाही नाही, तसं नाही, असं नाही,
वयांगा वयांगा पाठीत मारताय ते, मी मारत तर काय होईल मग?
ते चेअरअप करते. कोई नाही कोई, होएगा होएगा होएगा
काही गरज नाही चेअरअप करायची. हा सर,
वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया.
होएगा, हां होएगा होएगा.
प्लीज प्लीज. येस.
तुम्ही तयार आहात?
हो.
पुढील प्रश्न, भारताची लोकसंख्या किती आहे?
1 2 3 4
आत्ता मोजतेस,
व
4.
आत्ता मोजते ही बाई.
136 कोटी लोकसंख्या मोजणार आहेस?
हो, 136.
136 कोटी लोकसंख्या आहे.
अरे
अभिनंदन, करेक्ट आन्सर, 10 गुण मिळाले, अभिनंदन, करेक्ट आहे. टीम तल्लकला मिळते 10 गुण. येस.
तुम्हाला काय कळतं? बावळसारखं कसला बोंबला 136 म्हणून कळलं त्यांना.
तुझ्या मूर्खपणामुळे चिडलो मी, माझी चूक नव्हती, कळलं ना?
हे बघा, रागावर तुम्ही संयम बाळगा, असा रागू नाही म्हणत आहे.
अरे संयम का बाळगा, अशी मोजतात का कोणी?
अशा मूर्खपणा काय करता? मोठ्याने कशाला बोलता? आधी मी माती खाल्ली, मग तू माती खाल्ली, पिट्टमपट.
1 2 3 पिट्टम काय अशी मोजल्यावर ह्याला कधी सांगणार? 75 वर्षांनी लोकसंख्या मोजते बाई, आली आहे कुठून तरी.
सॉरी, शांत शांत, कोई नाही कोई नाही, होएगा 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 होएगा, दोनच जण होएगा.
होय, अजिबात हात लावायचा नाही, तिकडे लांब राहायचं. हा,
मला सांगतो, कुशाग्र टीमचा अत्यंत वाईट असा ताळमेळ, अंतर्गत कलह, अंतर्गत वादविवाद, म्हणजे त्यांचा ताळमेळ एवढा रसातळाला गेला आहे.
पर्सनल नका बोलू, मुद्द्याचं बोला.
अरे अरे अरे, नाही नाही, वाईट झालं या टीमचं.
एक्झॅक्टली.
आपलाच टीम आहे ती, वाईट झालं का टीमचं? आपली टीम आहे ती.
हो, अरे हा, सॉरी.
म्हणजे मी तुम्हाला सांगतो की जर एवढा अंतर्गत कलह असल्या टीममध्ये जर मी असतो तर मी आत्ताच्या आत्ता ही स्पर्धा सोडून निघून गेलो असतो.
नाही, मी नाही जाणार, मी नाही जाणार, मला इथेच राहायचं आहे. चल सुरू कर मोठं.
ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारतीय डाकघरची स्थापना कधी झाली?
घाई करू नका, घाई करू नका.
हा, चंबळच्या खोऱ्यात खूप होते बरं का भारतीय डाकू.
काय डाकू नाही, भारतीय डाक म्हणताय, पोस्ट ऑफिस.
अच्छा, okay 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 okay, sorry sorry.
भारतीय डाकू कुठून आणले?
भारतीय डाक पोस्ट ऑफिस.
जरा शांत बसा एक मिनिट. माझ्या मते एक सेकंड, माझ्या मते यार कन्फर्म माहीत नाही, पण बहुतेक 1854.
हां, किती किती? हां, 5418, 5418,
0 गुण.
अगं माशा, मी तुला काय सांगितलं?
5418.
अरे 1854 सांगितलं ना, 5418 कशाला सांगितलंस तू?
अरे अरे, हां हां, ते थोडं 19-20 झालं,
अरे 19-20, 3500 वर्षांचा डिफरन्स आहे मध्ये, 19-20 म्हणतात त्याला.
सॉरी.
ऐक ना जरा, ऐक ना, कानाने ऐक ना. ते
हां हां, ते ऍक्च्युली ना माझा या कानाचा जरा प्रॉब्लेम आहे, मला ऐक.
मग घरी सोडून यायचे कान, ते घरी फुटका कप असेल ना त्याला लावायचे. वाजवेल हसते काय? युसलेस बाई, गप्पा बस. मला ही नको, ऐका ना, मला ही नको आहे, मला दुसरं एक अख्खा ताट गिळ, हे अख्खा ताट घे आणि गिळ आता.
नका ना, नका ना, भरल्या ताटावरनं उठून जाऊ नका.
टीम कुशाग्रने चुकीचं उत्तर दिल्यामुळे तुमचे 10 गुण यांना दिले जात आहेत.
अरे यार
सो टीम तल्लकचे झालेत एकूण 30 गुण.
कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन.
इकडे या, कॉंग्रॅच्युलेशन. त्यांना काय करताय, आपलं बघा आधी.
अरे खिलाडी वृत्ती.
आणि मोठी खलाडी.
टीम कुशाग्र -10 तुमचे गुण झालेत.
हा ठीक आहे.
सो आपण पुढच्या खेळाकडे वळूया. पुढचा राऊंड आहे पहिचान कोण. हे कोण आहेत ओळखा.
Charlie Chaplin,
अगे
Charlie Chaplin आहेत ना ते.
अगे ए, अगं शिक्षिका आहेस ना तू, चार्ली चॅपलिन आहे का तो? हिटलर आहे, हिटलर तो.
हा हा हा, ते मिशीमुळे तर प्रॉब्लेम झाला.
अरे नाही अरे हिला काही अक्कल नाही हो. मी एकटा खेळतो, काही गरज नाही याची, काही गरज नाही याची.
सॉरी सॉरी, नका ना भरल्या ताटावरनं.
असं नाही करता येणार, पण तुम्हाला सांगण्यात येतंय की दोनदा उत्तर चुकीचं दिल्यामुळे ते 20 गुण तल्लखला दिले जातात. जोरदार टाळ्या.
ए जा ना मागे जा, चल.
म्हणजे खरंच सांगतो, म्हणजे मला इथे नमूद करावं असं वाटेल की टीम तल्लक अत्यंत चतुराईने खेळते.
कुठे खेळते, कुठे ती? आम्हीच खेळतोय, ती कुठे खेळते?
हे खेळत नाहीत, हीच यांची चतुराई आहे. आपण वळूया आता पुढच्या राऊंडकडे. पुढचा राऊंड आहे धून राऊंड. आता मी तुम्हाला इथे एक ट्यून ऐकवेन, ती ट्यून कोणत्या गाण्याची आहे हे तुम्हाला ओळखायचं आहे. रेडी आहात?
हो.
म्युझिक
मला येत आहे.
प्लीज.
हाय हुकू हाय हुकू हाय हाय.
एक मिनिट, आता कोणी मध्ये यायचं नाही, कोणी मध्ये यायचं नाही. ही ट्यून हाय हुकू हाय हुकू हाय हाय हाय.
हो हो, मी खूप लहानपणापासून ऐकले.
हा?
हाय हुकू हाय हाय हुकू हाय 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 हुकू हाय हुकू हाय.
अरे तुझ्या बापाने असं गाणं म्हटलं होतं? हाय हुकू हाय हुकू असं म्हटलं होतं गाणं कधी? मला शिकवते ती. एक गुण मिळाला नाही तुझ्यामुळे. हे गाणं नाहीये. गाणं कुठलं आहे? हे गाणं कुठलं आहे?
अहो मीच विसरलोय, काय उत्तर दिलं?
तुम्हाला नाही विचारत. गाणं कुठलं आहे?
कुठलं हाय हुकू?
जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जाना कहाँ.
हो,
जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना
नाही नाही, मी जस्ट हिला सांगत होतो, मी हिला सांगत होतो.
क्या बात है, क्या बात है, अभिनंदन टीम तल्लक.
कहाँ.
तुम्ही म्हणजे कमाल, काय खेळताय तुम्ही, कमाल, क्या बात है.
कशाला बोंबलून गाणं सांगितलं त्यांना? मी आयडिया केली होती ना, मुद्दामून चुकीचं बोलत होते हाय हुकू हाय, त्यांनी सांगावं म्हणून. तुम्हाला कळतच नाही काही.
अरे मी तुम्हाला फक्त सांगत होतो हे गाणं आहे म्हणून, तर त्यांनी तेवढ्यात वाजवलं, मी काय करू त्याला?
मूर्ख पण आहात तुम्ही खरंच.
मला खरंच नमूद करावं असं वाटतं, म्हणजे टीम तल्लक ज्या पद्धतीने खेळते आणि टीम कुशाग्र
एक मिनिट, आता हे ना ऐकून घेणार मी. काय म्हणताय? कुशाग्र असं नाव आहे, कुशाग्र काय?
ना, तुम्ही ज्या पद्धतीने खेळताय म्हणून त्या
गप्पा बसा.
नाही नाही, एक वेळ हे असतील तर म्हणजे मी एक उषा, हे उरलेलं हागरं.
हा एक मिनिट, तुम्ही पुढच्या राऊंडकडे जा.
आपण पुढच्या राऊंडकडे वळूया. शेवटचा राऊंड आहे रॅपिड फायर राऊंड.
ओके,
यात मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन ज्यात तुम्हाला पटापट उत्तर द्यायचं, पण फक्त हो किंवा नाही एवढंच. एक प्रश्न मी चौगुले तुम्हाला विचारेन, पुढचा प्रश्न सुभेदार मी तुम्हाला विचारेन, पण उत्तर हे फक्त हो किंवा नाही एवढंच द्यायचं.
हा ठीक आहे, ओके रेडी आहे.
चालू करूया रॅपिड फायर राऊंड. चौगुले, भारतातील सर्वात जास्त साक्षरता केरळ इथे आहे, 10 गुण.
हो.
सुभेदार, दिल्ली ही भारताची राजधानी आहे, 0 गुण.
सवालच नाही. अहो थांबा ना, बोल.
चौगुले, सचिन तेंडुलकर फुटबॉल खेळामुळे प्रसिद्ध झाला, 10 गुण.
नाही.
सुभेदार, हाँगकाँग ही महाराष्ट्राची राजधानी आहे, 0 गुण.
अहो थांबा ना,
अरे बोल ना तू, बोल ना तू, बोल ना, हो किंवा नाही?
बोलू द्या, बोलू द्या.
नाही
चौगुले, भारतात सर्वात जास्त पाऊस चेरापुंजी इथे पडतो.
हा. हो.
10 गुण.
येस.
सुभेदार, ताजमहल भारतात आहे.
ओके.
0 गुण.
हो हो बोल.
ओके काय? ओके काय? ओके बावळट. अरे हो किंवा नाही म्हणायचे, ओके काय?
हो, प्रश्न समजला त्याला, ओके म्हटलं, पुढे हो म्हणाल तरी वेळ दिला नाही.
अरे एवढा वेळ नाहीये.
असं कसा वेळ नाही? ते बोलायचं चान्स द्या ना, याला काय अर्थ आहे?
हे सवालच नाही. हे उत्तर आहे तुझं हो किंवा नाही मध्ये.
कसं काय महाराष्ट्राचे हाँगकाँग असं काय हसू येतं ना.
अरे पण नको बोलू, हो किंवा नाही तेवढाच बोल. अक्कल नाही का तुला?
अहो घोळ होतो ना माणसाचा.
का माझ्या राशीला लागलीस तू?
असं चिडू नका तुम्ही असं.
जा घरी तुझ्या.
कोई नाही, कोई नाही, होय का, होय का, होय होय.
अरे होईंगा, तुझ्या बापाला सांग जाऊन, होईंगा होईंगा.
माझा बाप काढू नका तुम्ही.
मी काढणार, बाप काढणार, तुझा बाप काढणार, हे तुझा बाप काढणार.
तुम्ही असं बोलता, चिडू नका, चिडू नका असं.
चाल ना तिकडे, चाल ना बाजूला, चाल ना इथे बाजूला जाऊन भांडा ना.
सीता सीता कशाला?
एक्सक्यूज मी.
चिडता कशाला?
आणि विजेत्या टीमला मी इथे घोषित करतोय, विजेत्या टीम आहे टीम तल्लख. जोरदार टाळ्या. अभिनंदन, अभिनंदन. पण काही नाही, तुम्ही चेहरा पाडू नका. तुमच्यासाठी सुद्धा आमच्याकडनं काही गिफ्ट्स आहेत. सर्वप्रथम मी सुभेदार यांना बोलवतो, कृपया गिफ्टचा तुम्ही स्वीकार करावा.
Thank you, thank you, तुमचे खूप खूप आभार. हे ऍक्च्युली चौगुल्यांचं आहे, मला माझं द्या.
एक मिनिट, तिचं काय? हे माझं आहे. मोठी आली शहाणी तू.
नाही माझं आहे ना, विभागून आहे ना, विभागून घेतो.
कसला विभाग होऊन तू तुझं नाही ना, माझं आहे.
फुटलं ना ते, फुटलं ना, ऐक ना, ऐक ना, विभागून आहे ते, फुटलं ना, ऐक, दे ना, दे ना.
घेतलं मी, घेतलं नाही माझं. अहो नाही सांगितलं ना, नाही सांगितलं ना.
अरे बा,
जा ना दरीत उडी मार ना, हे जा ना, हे बाई, हे अच्छी अच्छी करून येते, राशीला लागले माझ्या.
नाही नाही, मला हे काय, हे काय चाललं?
जा तू, हे
एक मिनिट, असं तोडू नका. हे काय आडवं आहे ना, अरे आडवं आहे ना.
जा.
अरे अरे वेडे, आता वेडे वेडे.
जा. वेडे झालो मी.